बस-दुचाकी अपघातात एक जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी रात्री उशिरा लातूर बिदर महामार्गावरील चलबुर्गा पाटी येथे घडली. पोलिसांनी सांगितले, श्याम अंगद गिरी वय चाळीस, राहणार शिरसल, तालुका औसा हे लातूर येथील आपले कामकाज आटपून गावाकडे दुचाकीवरून निघाले होते. दरम्यान निलंगा येथून निलंगा नांदेड ही बस लातूर मार्गे निघाली होती. चलबुर्गा पाटी येथे आल्यानंतर रात्री बस आणि दुचाकीचा अपघात झाला. यात श्याम गिरी हे जागीच ठार झाले. घटनास्थळी दाखल झालेल्या नागरिकांनी रुग्णवाहिकेला पाचारण केले. श्यामगिरी यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी लामजना प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आला. त्यांच्या मृतदेहावर शनिवारी सकाळी दहा वाजता शिरसल येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. घटनास्थळी औशाचे आगार प्रमुख अजय गायकवाड यांनी भेट दिली. निलंगा आगाराचे बस चालक विजय सूर्यवंशी यांनी किल्लारी पोलीस ठाण्यात धाव घेतली असून याबाबत किल्लारी ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. मयत श्यामगिरी यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे.